शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांचा वाढदिवस 17 ऑक्टोबर रोजी रेडिसन हॉटेल इथे साजरा केला जाणार आहे. त्यामुळे त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करायचं ठरवल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे त्या दिवशी मोठ्या प्रमाणात बॅनर कर्जत मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसंच पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणूक होत असल्यामुळे कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात होणार आहे. अनेकांना तिकीट पाहिजे असल्यामुळे भाऊला खुश करण्यासाठी वाढदिवसानिमित्त कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. सुधाकर घारे यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढदिवसानिमित्तानं शक्ती प्रदर्शन करायचं ठरवल्याचं दिसून येत आहे. अभिष्टचिंतन सोहळा 17 ऑक्टोबर शुक्रवारी रेडिसन हॉटेल 5 वाजता पार पडणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची गैरसोय होऊ नये या दृष्टीने जेवणाची व्यवस्था सुद्धा घारे परिवाराकडून करण्यात आली आहे. त्यामुळे भाऊंचा वाढदिवस जोरात होणार हे मात्र नक्की. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी. मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.